ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. J N P T Uran road पळस्पेकडून T पॉईंटकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर Maruti external C N G fitted कारला आज दुपारच्या सुमारास आग लागली. या आगीमध्ये कार जळून खाक झाली. नवीन पनवेल अग्निशामक दलाच्या जवानांनी या कारला लागलेली संपूर्ण आग विझवली. कार क्रमांक एम एच चौदा सी एच शून्य एकशे सत्तावन्न वरील कार मालक युसुफ जबलपूर वाला हे त्यांच्या परिवारासह पुण्यावरून मुंबईकडे जात होते. अचानकपणे गाडीच्या बोनेटमधून धूर निघताच ते परिवारासह गाडीमधून उतरून गेले. यावेळी संपूर्ण गाडीने पेट घेतला. आगीची माहिती नवीन पनवेल अग्निशामक दलाला देण्यात आली. घटनास्थळी अग्निशामक दलाची गाडी पोहोचल्यानंतर काही वेळातच त्यांनी या गाडीला लागलेली आग विझवली. यावेळी पनवेल शहर वाहतूक पोलीसचे पोलीस निरीक्षक संजय पाटील उपस्थित होते. इंजिन व यंत्रचालक एस बी निकम, अग्निशमक प्रणेता K Rathod, fireman S B Mhatre, S M Padyal, H K Mhatre यावेळी उपस्थित होते. यावेळी गाडीची आग विझवण्यात आली. मात्र या आगीमध्ये गाडी जळून खाक झाली आहे.